नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली सांगतात, आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच मुळात शाश्वत किंवा धक्का. प्रचंड अपघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती माणसांची मनस्थिती. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जे नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही चांगलं होईल. स्वामी माऊली सांगतात, माळी दररोज रोपांना पाणी देतो, पण फळ फुले त्या त्या ऋतूप्रमाणेच येतात. म्हणूनच आयुष्यात संयम हा ठेवलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावरच होणार आहे. शांत स्वभावाचा माणूस कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही आहे. आपण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघत असतात. जीवनात संकट आली तर हार मानू नकोस, कारण तीच तुला मजबूत बनवत असतात. आयुष्य हे कोडे नाही, ते सोडवण्याची गरज नाही. ते एक सत्य आहे, त्याचा अनुभव घ्यायला हवा. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा काही विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षाही खालच्याच पायरीवर असतात. तर स्वामी भक्तांनो, जर आपला स्वामी माऊलींवरती असाच अतूट विश्वास असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माणसे घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. कमीपणा घ्यायला नाही काही हरकत नाही, फक्त समोरच्याकडे समजून घेण्याचा मोठेपणा असावा लागत असतो. आपल्या आयुष्यात कोण आलं कोण गेलं यापेक्षा आपल्या आयुष्यात येऊन कोण थांबलं हे जास्त महत्त्वाचं असतं. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. कडू आहे पण सत्य आहे. लोकांच्या सोयीनुसार आपण हुशार किंवा बिनडोक असतो. त्यांच्या बाजूने बोललं की आपण हुशार आणि विरुद्ध बोललं की आपण बिनडोक. नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे आणि जर स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. योग्य वेळी सावरणारा हात असला की माणूस आयुष्याच्या प्रवासात सहसा भरकटत नाही. नेहमी लक्षात असू द्या, सूर्योदयाला सोडून गेलेल्या लोकांकडे सूर्यास्त वाया घालू नये. चाल पाय थकायला नको म्हणून डोकं चालवतो तो खरा माणूस असतो. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुम्ही ध्येयापासून खूपच लहान आहात हे लक्षात घेऊन चला. आयुष्यात कोणापासून कवडीची अपेक्षा ठेवू नका, तुमची अर्ध्या समस्या अशाच कमी होतील. आयुष्यात संपत्ती कमी असेल तरी चालेल, पण प्रेमाची माणसं अशी मिळवा की कोणाला त्यांची किंमत करता येणार नाही. माणसं सोयीनुसार बदलतात. आपण त्यांची सोय व्हायचं की गैरसोय करायचं हे ज्याचं त्यानंच ठरवायचं असतं. लोकांना नेहमी दुसऱ्यांचा ॲटिट्यूड मोठा वाटतो, कारण त्यांची पर्सनॅलिटी अजून झिरोवर अडकलेली असते. माऊली सांगतात, कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की त्या गोष्टीचं ओझं होऊन जातं आपल्याला, मग तो पाऊस असो किंवा सुख असो. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा. जर प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही वाकावे लागेल, इतकंच तुम्ही लक्षात ठेवा. मी कधीही यशाचे स्वप्न पाहिले नाही, मी त्यासाठी काम केले आहे असे आपण मनात विचार धरून चालले पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची खरी लक्षणे आहेत. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक जसे बाहेरून दिसतात तसे आतून असतीलच असं नाही. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर फक्त रक्तच बाहेर येतं, पण अश्रूंना बाहेर येण्यासाठी मनाला जखमी व्हावं लागतं. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळं असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक आपल्याला जास्त सुख देऊन जात असते. आयुष्यात सगळे निर्णय आपले नसतात, काही निर्णय वेळ आणि परिस्थितीचेच असतात. परिस्थिती आहे तशी स्वीकारणे हेच आनंदाचे गुपित आहे. माऊलीने विचारले, जर नशीब आधीच लिहिलं आहे तर प्रयत्न करून काय फायदा? तर माऊली म्हणाले, काय माहीत नशिबात लिहिले असेल की प्रयत्न केले तरच मिळणार. नेहमी लक्षात असू द्या, जसे आहात स्वतःसाठी तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही पटलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. परमार्थाची तरुणांना गरज असतानाही तारुण्याच्या मस्तीत तशी गरज भासत नाही आणि उतार वयात जेव्हा गरज वाटते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन असे म्हणत असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची वंजळती रिकामी करत असते.
जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहण्याचंच योग्य असतं. कारण पूर्ण सत्यापेक्षा किंवा असत्यापेक्षा अर्ध सत्य जास्त घातक असतं. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाही. गंगा शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाही. आयुष्यात स्वतः इंटरेस्ट घ्यावा लागतो तर त्या सर्व गोष्टींचा आनंद अनुभवायला मिळतो. नाहीतर या जगात एकही नवीन गोष्ट अनुभवता तुम्हाला येणार नाही. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरेच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आलं की नसलेल्या गोष्टींची हुरहुर आपल्याला लागत नाही. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकले तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. जे लोक तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार. त्यांची लायकी तीच असते. वळून कोणी पाहिले नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं कधी अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली पण पट्ट्यांनी कधी बहरणं सोडलं नाही. लक्षात असू द्या, आपल्यावर जीव असणारी माणसं ही प्रत्येक परिस्थितीत कायम आपल्यासोबत असतात. बाकीची फक्त गर्दी असते वाटसरूंची. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देतच असते. वेळ, मित्र आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवले की समजते की त्यांची किंमत किती मोठी असते ते. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणारे होऊनी जाते. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मतिमंद ते खेद माने वियोगे. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नक्कीच भाग पाडतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि मग आयुष्यच चुकत जातं. प्रश्न कळत नाही कधी कधी आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. पुढे पाहत चालावे तर पायात काटे टोचतात आणि पायात काटे टोचतात म्हणून खाली पाहत चालावे तर वाटच चुकते. प्रवासाची दिशाच बदलून जाते. कदाचित यालाच जीवन म्हणतात वाटतं. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही. म्हणून काही जण शांत असतात. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशी ना वाईट वागायचं ना चांगलं वागायचं, फक्त त्यांच्यापासून लांबच राहायचं.
काहीही झाले तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पाय ओढली, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो हो. चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान, सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला, हे लक्षात असू द्या. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला जिद्द करण्याची जिद्द असावी लागते. जो स्वतः दुःखातून गेला नाही त्याला दुसऱ्याचे दुःख कसे कळणार? नेहमी लक्षात असू द्या, आजपर्यंत खूप निरंतर अपेक्षा अंगी बाळगून राहिलो आपण. खूप जणांना आपले समजत राहिलो, खूप जणांवर विश्वास टाकला पण तो तडीपार गेला. खूप लोकांशी जवळीक साधली पण त्यातूनही काही व्यक्तींनी ती समजली तर काहींनी त्याचा गैरफायदा घेतला तर काहींनी अविश्वास दाखवला. पण एक मात्र मी नक्की सांगू शकते की मी कधीच माझ्या विश्वासू माणसांना नुकसान पोहोचले नाही आणि पोहोचवणार पण नाही. जेव्हा तुम्ही दुःखात असता तेव्हा आनंदी असण्याचे भासवणे हे एक व्यक्ती म्हणून तुम्ही किती खंबीर आहात याचे उदाहरण आहे. वेळ सोडून आपलं असं कोणी या जगात नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देत असते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागत असतं. अनेकदा आपल्याला राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद करू नका. साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगले सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता ही सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. थंडी क्षणाची पण गारवा कायमचा, ओळख क्षणाची पण आपुलकी कायमची, भेट क्षणाची पण नाती आयुष्यभराची, संवाद क्षणाची पण ओढ कायमची. लहानपणापासून सवय आहे जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो अथवा तुमच्यासारखी गोड माणसे असो. तुम्ही ज्या व्यक्तीमध्ये नेहमी उपलब्ध राहता त्या व्यक्तीला कधीच तुमची खरी किंमत कळणार नाही, कारण त्यांच्या मनात आणि डोळ्यात हा भ्रम तयार झालेला असतो की तुम्हाला त्यांची गरज आहे, त्याला तुमची नाही. माऊली सांगतात त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका अथवा तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली सांगतात, उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जे नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही चांगलंच होईल. नाती निभावणं हे कुलपाकडून शिकावं. ते गंजून जाईल, तुटून जाईल, परंतु चावी बदलणार नाही. स्वामी भक्तांनो, ज्याला डोळे वाचायची सवय असते त्याला शब्दात सांगायची गरज नसते. माऊली सांगतात, न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय आपल्याला पुढचा श्वास घेता येत नसतो. चारित्र्य आणि कपडे कितीही चमकदार असू द्या, बघणारा फक्त डाकेवरच लक्ष केंद्रित करत असतो. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही. जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. नेहमी लक्षात असू द्या, जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळात धक्काच असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, माऊली सांगतात. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, थोडं मनावर पण सॅनिटायझर शिंपडत चला. तिरस्कार हा फार मोठा संक्रमित आजार आहे. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. माऊली आपल्याला परत सांगतात, काळजी आहे असं दाखवणे आणि खरोखरच काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक असतो. कदर करायला शिका, कोणी पुन्हा पुन्हा नाही येत आपल्या जीवनात. लक्षात असू द्या, कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, ती कालांतराने बदलत असते आणि तो बदल जी व्यक्ती जाणवतो ती निश्चितच यशस्वी होऊ शकतो. स्वतःच्याच आयुष्यात तिरस्कार वाटू लागतो जेव्हा कोणी आपलंसं बनून परक्यासारखं वागत असतं. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य भरभरून तुम्ही नक्कीच जगा. प्रत्येक माणसांचे दोन चेहरे असतात, एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसतो पण जगणारा पाहावा लागतो, तोही डोकावून. कसलं ना कसलं वेड आवश्यक हवं माणसाला. ज्याला वेडं होता येत नाही तो शहाणा म्हणूनच नव्हेच. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. आघात मनावरती किती ते सोसावे, उन्मळून पुन्हा पुन्हा कितीदा पडावे. संवेदना मनाच्या बोथट आता झाल्या, जखमा पुन्हा पुन्हा तरी ताज्या झाल्या. पडत्या काळात साथ सोडून जाताना एकदाही मागे वळून न पाहणाऱ्यांनी आता असा प्रश्न कसा आहेस हा प्रश्न विचारू नये, एवढंच आपण लक्षात ठेवावं. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावंच लागेल. माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागत असते. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो.
तुमचा संघर्ष तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव करून नक्कीच देईल. आपल्या मनात अयोग्य वेळी बोलणे आणि योग्य वेळी मौन राहणे यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असतात. देवाला अर्पण केलेल्या गोष्टीबरोबर जे प्रेम आपण देतो, देव त्याचा स्वीकार करत असतो. दुर्लक्ष करायचं कौशल्य वाढवणे म्हणजेच सुख असतं. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने एक गंमत म्हणून हारलो आहे. डोळ्यातून बाहेर डोकावे इतके सुखही मोठे नाही, पापणीच्या आडोशाला लपावे इतके दुःखही छोटे नाही. माणसांमधलं अंतरही महत्त्वाचं आहे, कारण कधीकधी माणसं जास्त जवळ असल्यानेही दुरावत असतात. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोरही आणतच असते. नेहमी लक्षात असू द्या, ज्याचं होतं तर मग मागे वळून कशाला पाहायचं. माऊली सांगतात, ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नसतो, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. मन समुद्रासारखं ठेवा, नद्या स्वतःहून तुम्हाला भेटायला नक्कीच येतील. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय तुम्हाला चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. बदलणारी नाती असतात ती स्वार्थासाठी नाती आयुष्यभर मनात घर करून राहतात, आठवणीत येऊन त्रास देतात. ती नाती असतात बरी, पण नसतात खरी. न घडलेल्या गोष्टी रंगवून सांगता येतात, निर्माण करता येतात, पण वास्तवतेला खोडताना जीव मेटाकुटीला येत असतो. चांगल्यातून चांगले निर्माण होते, वाईटातून वाईटच निर्माण होत असते. सुखी व्हायला अजिबात खर्च नाही, पण सुखी आहे हे दाखवायला मात्र नक्कीच खर्च आहे. नेहमी लक्षात असू द्या. स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ज्याच्या कष्टाच्या सूर्यास्त होत नाही तेच यशाचा सूर्योदय पाहत असतात. सांगावे त्यालाच जो कोणाला सांगणार नाही, मागावे त्यालाच जो देईल स्वखुशीने, आवडून द्यावे तेच जे मिळाले आहे नशिबाने, आणि नाते जोडावे त्यांच्याशीच जे निभावतील निस्वार्थपणे. सूर्य, चंद्र आणि सत्य या तीन गोष्टी कधी काळ लपून राहू शकत नाहीत. हसत राहा, कारण तेच तुमचं बळ आहे. लक्षात असू द्या, जितकं दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतो आपण तितकंच स्वतःबद्दलही ऐकून घेण्याची क्षमता आपल्यात असलीच पाहिजे. शांत बसून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देणं गरजेचं नसतं.
आयुष्यात एकदा तरी आपल्याला वाईट दिवसाला सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नसते. शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो माणूस जीवनात निश्चित यशस्वी होत असतो. जो माणूस प्रत्येक गोष्टीत दोष शोधतो तो खरं तर स्वतः आयुष्यामध्ये काहीतरी हरलेलाच असतो. स्वतःच्या जीवावर जगायला शिका. थोडीशी वाटेल पण अभिमान आपल्याला नक्कीच वाटेल. माऊली सांगतात, कोणी केलेल्या उपकाराला कधीही विसरू नका आणि स्वतः केलेल्या उपकाराला कधीही तुम्ही लक्षात ठेवू नका. नशीब नशीब म्हणतो आपण, पण तसं काही नसतं. कर्म करत राहिलं की समाधान मिळत असतं. हातावरच्या रेषाचं काय तसंही विशेष नसतं, कारण ज्यांना हातच नसतात भविष्य तर त्यांचंही असतं. आयुष्यात कोणती गोष्ट अशक्य नाही, फक्त विचार आपले पॉझिटिव्ह पाहिजेत. नेहमी लक्षात असू द्या. लोकांनी विचारलं, सगळे दुःख टेन्शन आपोआप दूर होतील. जास्त विचार करू नका. शांततेत हे आपले सुंदर विचार तुम्ही नक्कीच ऐका. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप तुमचं आनंदात हे नक्कीच जाईल. स्वामी भक्तांनो, एकच आयुष्य आहे, मेल्यावर काय होते माहिती नाही. जिवंत असल्यावर तरी मेल्यासारखे जगू नका. आयुष्याला प्रत्येक क्षण तुम्ही जगून घ्या. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.